नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला सांगणार आहे की व्हिडिओ अपलोड करताना Catagari सिलेक्ट नाही केली तर काय प्रॉब्लेम किंवा कोणत्या अडचणींना सामोरे जाऊ शकतो. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण यूट्यूबवर कोणतेही व्हिडिओ अपलोड करत असतो, पण अपलोड केल्यानंतर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज मिळत नाहीत. त्याचे एकमेव कारण म्हणजे Catagari. Catagari ही कोणत्या स्वरूपाची असते आणि ते कोठे असते याचविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. बऱ्याच वेळेस आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, अपलोड केल्यानंतर ना आपल्याला वाटत असते की आपल्या चॅनलवर भरपूर लाखोनी व्ह्यूज यावेत. आपण बरेचसे व्हिडिओ बघत असतो की त्यांचे लाखोमध्ये करोडमध्ये व्ह्यूज असतात, पण हेच व्ह्यूज आपल्या चॅनलवर का येत नाहीत? त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे कारण आहे की Catagari. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण Catagari सिलेक्ट करत नाहीत किंवा Catagari हा ऑप्शन कोठे असतो, त्यासाठी कोणते ॲप्लिकेशन असते हे आपल्याला माहीतच नसते. त्यामुळे आपण नुसता व्हिडिओ अपलोड करून यूट्यूबवर सोडून देतो. काही वेळेस अचानक आपल्याला व्ह्यूज न मिळण्याचे कारण तेही एक असू शकते. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण व्हिडिओ का अपलोड करतो हे आपल्याला कळूनही येत नाही. एखादा प्रसंग घडलेला असतो, तो आपल्या कॅमेऱ्यात न कळत शूट होतो किंवा चुकून आपल्याकडं तो डाउनलोड केला जातो किंवा शूट होतो असे आपण म्हणले तरी काही वावगे ठरणार नाही, कारण त्यावेळेचा तो प्रसंग प्रसंग अचानक घडलेला असतो हे आपल्याला कळून येते. तो प्रसंग आपणाला इतर लोकांच्यात आपणाला प्रसिद्ध करायचा असतो, त्यावेळेस आपणाला कळून येत नाही की आपण तो कशा पद्धतीने योग्यरित्या प्रसिद्ध करू शकला पाहिजे. अशा वेळेस आपण यूट्यूबच्या माध्यमातून तो सगळीकडे शेअर केला जातो किंवा इतर कोणतेही माध्यम असू शकते. आपण ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करत असतो त्यावेळेस काही चुका आपल्याकडून नकळत घडत असतात. ही माहिती यासाठी सांगत आहे की व्हिडिओ अपलोड करताना कोणती चूक होऊ शकते, ती चूक म्हणजे Catagari. बऱ्याच वेळेस मित्रांनो, आपण यूट्यूबवर एखादा विषय मनात निवडला जातो आणि त्या संदर्भातील विषय आपण पाहत जातो. जसे की आपल्याला व्हेकल संदर्भातील म्हणजे गाड्यांविषयी माहिती पाहिजे असेल तर आपण ती माहिती बघत असताना अचानक दुसरा व्हिडिओ खाली येतो. याचे हेच कारण आहे की Catagari. आपण जे यूट्यूबवर सर्च करत असतो तीच माहिती आपल्याला यूट्यूब पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो. आपण जर कुकिंग संदर्भातील चॅनेल बघत असाल तर त्याच्या खाली कुकिंग संदर्भातील वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला दिसू लागतात.
आपण जर लहान मुलांचे चॅनेल बघत असतील किंवा कार्टून संदर्भातील किंवा इतर कोणते कार्टून जर बघत असतील तर कार्टून संदर्भातील व्हिडिओ खाली आपणाला दाखवले जातात. तर हेच कारण आहे की कॅटेगरी, कारण कॅटेगरी आपण जी सिलेक्ट केली आहे तीच आपणाला त्या संदर्भातील व्हिडिओ दाखवते. म्हणजेच आपण आपला चॅनेल जर कार्टून संदर्भातील असेल तर आपण कॅटेगरी कार्टूनमध्ये सिलेक्ट केली पाहिजे. जर आपला कॉमेडीशी रिलेटेड असेल तर आपण कॉमेडी ही कॅटेगरी सिलेक्ट केली पाहिजे आणि आपला चॅनेल व्हेकल किंवा ॲनिमेशन संदर्भातील असेल तर आपण ती कॅटेगरी त्यामध्ये सिलेक्ट केली पाहिजे. तर ही कॅटेगरी आपल्याला प्ले स्टोअरवर एक ॲप्लिकेशन भेटते, वाय टी स्टुडिओ. ही वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता. या वाय टी स्टुडिओवर खाली टॅगमध्ये गेल्यानंतर आपणाला एक कॅटेगरी हा ऑप्शन दिसून येईल. यामध्ये भरपूर ऑप्शन आपणाला दाखवले जातात. कॉमेडी असो, व्हेकल असो, vehicle and related, science and technology असे अनेक कॅटेगरी आपणाला एज्युकेशन असो हे दाखवले जातात. तर या संदर्भातील आपला चॅनेल कोणत्या माध्यमांशी निगडीत आहे किंवा कोणत्या माध्यमांशी जोडला गेला आहे ती कॅटेगरी आपण त्यामध्ये सिलेक्ट केली जाते. त्या टायमिंगलाच तो व्हिडिओ योग्यरित्या आपला प्रसिद्ध होऊ शकतो आणि व्हायरल होऊ शकतो. यासाठी आपणाला टॅग, टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन या गोष्टींची सुद्धा तितकीच आवश्यकता असते. हे सुद्धा याच जोडीला योग्यरित्या जोडले गेले असेल तरच आपला व्हिडिओ योग्यरित्या चांगला लाखोमध्ये व्ह्यूज आपणाला मिळवून देऊ शकतो. तर मित्रांनो, ही ह्या पद्धतीने कॅटेगरी आपणाला सिलेक्ट करावी लागते आणि हा ऑप्शन फक्त आपल्याला वाय टी स्टुडिओ या ॲप्लिकेशनमध्ये आपणाला सापडतो. तर वाय टी स्टुडिओ हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये आपणाला नक्कीच मिळून जाईल. ही व्हिडिओमध्ये आपणाला नक्कीच कळून येईल की वाय टी स्टुडिओमध्ये भरपूर आपणाला ऑप्शन दिलेले आहेत. थंबनेल कशा पद्धतीने लावायचे, डिस्क्रिप्शन कशा पद्धतीने लावायची, जे आपण थंबनेलला लावलेचं आहे ते डिस्क्रिप्शन आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आले पाहिजे, किंवा कॅटेगरी कशा पद्धतीने, किंवा यामध्ये टॅग कोणते लावायचे, ॲड टू प्लेलिस्ट, प्लेलिस्ट म्हणजे काय आपण हे यामध्ये पाहू शकतो. याच पद्धतीने आपण यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत असताना सगळ्यात महत्त्वाची चूक आपण करतो ती कॅटेगरी सिलेक्ट केली जात नाही. ती कॅटेगरी या माध्यमातून जर सिलेक्ट केली तर ज्या व्यक्तीला जो व्हिडिओ पाहायचा आहे त्याच व्यक्तीला आपला व्हिडिओ प्रसिद्ध केला जाऊ शकतो, न की दुसऱ्या माध्यमांशी निगडीत असलेल्या व्हिडिओशी आपला व्हिडिओ प्रसारित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला व्हेकल संदर्भातील माहिती पाहायची आहे आणि आपला व्हिडिओ त्या व्हिडिओशी निगडीत आहे तर त्याच व्यक्तीला आपला व्हिडिओ तो प्रसिद्ध केला जाऊ शकतो, कारण त्यावेळेस त्या व्यक्तीला ती कॅटेगरी म्हणजेच आपण जी सिलेक्ट केली आहे व्हेकल अँड कोणताही असो, तर त्या व्यक्तीला बरोबर तोच व्हिडिओ दाखवला जाऊ शकतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर व्हेकल संदर्भातील माहिती पाहायची असे आहे तर त्याच व्यक्तीला आपला व्हिडिओ नक्कीच यूट्यूब कंपनी ही दाखवली जाते. तर मित्रांनो, ही होती कॅटेगरीविषयी माहिती. आपणाला जर हा विषय नक्कीच आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.